आज आपण पाहणार आहोत काही सापांची चित्रांसह इंग्रजी आणि मराठीमध्ये नावे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कॉमन क्रेट. कॉमन क्रेट म्हणजे मण्यार. Malabar pit viper. Malabar pit viper म्हणजे मलबार चापडा किंवा मलबारी चापडा. Mangrove pit viper. Mangrove pit viper म्हणजे खारफुटीचा साप किंवा अंदमानी चापडा. Saw scaled viper. Saw scaled viper म्हणजे फुरसे साप. Banded wolf snake. Banded wolf snake म्हणजे पट्टेरी कवड्या. Banded racer snake. Banded racer snake म्हणजे पट्टेरी धूळनागिन किंवा नायकूळ किंवा गव्हाळ्या साप. Red sand boa snake. Red sand boa snake म्हणजे मांडूळ किंवा तांबडी मांडवळ. Olive keelback snake. Olive keelback snake म्हणजे पानदिवड, विरुळा किंवा शेवाळी साप. बँडेड क्रेट. बँडेड क्रेट म्हणजे पट्टेरी मण्यार. Slender coral snake. Slender coral snake म्हणजे पोवळा किंवा रातसर्प. Dog faced water snake. Dog faced water snake म्हणजे श्वानमुखी सर्प. Common cat snake. Common cat snake म्हणजे मांजऱ्या साप. Brown fine snake. Brown fine snake म्हणजे तपकिरी हरणटोळ. Indian rock python. Indian rock python म्हणजे अजगर किंवा आर. Banded kukri snake. Banded kukri snake म्हणजे पट्टेरी कुकरी साप. Hook nosed sea snake. Hook nosed sea snake म्हणजे समुद्र सर्प. Stout sand snake. Stout sand snake म्हणजे जाड रेती सर्प. Ornate flying snake. Ornate flying snake म्हणजे उडता सोनसर्प. Ceylon cat snake. Ceylon cat snake म्हणजे सिलॉन मांजऱ्या साप. Yellow lipped sea krait snake. Yellow lipped sea krait snake म्हणजे पिवळ्या ओठाचा समुद्री सर्प. तर ही होती 20 सापांची चित्रांसह इंग्रजी आणि मराठीमध्ये नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.